ठीक आहे भाषेत रेकॉर्ड ठीक आहे मी करतो न्यूज चॅनल मी बोलतो ना त्यांच्याशी सांगतो हा ना हां बोला संदीप भाऊ.
नाही नाही ग्रामस्थांनी बोलवलंय.
मग कुठे आहेत ग्रामस्थ कुठे गेले नंदकिशोर भाऊ तुम्ही आम नुसतं बाईट घेत मग काय अंधाराचं काय दिसत नाही इथं डोळ्यावर चमका लागला तुमचं ते फ्लॅश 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 डोळ्यावर चमका लागला एक तर मला चार डोळे
हा आता ते दिसत नाही ना काही सर आता काय. हा बरोबर आहे. सॉरी असं तुम्हाला त्रास होत असेल पण ते आता दिसलं पाहिजे ना याच्यात.
अरे तुम्हाला खोटं वाटेल मी दिवसभर इकडेच आहे
हा तुम्ही सांगितलं नाही तर मैतीचा कार्यक्रम होता तुम्ही गेलो.
हा माहितीचा कार्यक्रम नाही आमचे कोतवाल वारले त्यांच्या घरी गेलो होतो त्यांना माहिती आहे सगळ्यांना नंदाभाऊ
हा मग तोच ना मग.
हम्म.
एक लक्षात घ्या
इकडे या, इकडे या ना सगळे. इथे या.
हे पोरांनो इकडे या बाळूभाऊ बोला बरं पोरांना हे कोण आहेत का तिकडे अजून पाटील
सगळे सगळे अरे सगळे
कुठे गेले पोलीस पाटील कुठे गेले पोलीस पाटील अविनाश इकडे बाळा तू फोटो काढलेस ना गाड्यांचे गाड्यांचे
असू दे चला
हा त्यांच्या आहेत माझ्या मोबाईल काय म्हणते एवढं चांगलं नाही त्याने गाडी पोरांना.
हा व्हिडिओ आहेत ना
पोरांनी काढले फोटो आहे गाडी
व्हिडिओ आहेत ना ते
हा आहे.
आपण एक काम करू आता अंधार झालाय आपण उद्या येऊन याचा पंचनामा करू ही जमीन आहे ना इरिगेशनची येते बरोबर आपण मी तसा पंचनामा करून तसं त्याच्यामध्ये उल्लेख करतो तहसीलला रिपोर्ट करू तहसील मॅडमची आता मी बोललो नायब तहसीलदार मॅडमशी मॅडम म्हटलं तर फक्त तुम्ही रिपोर्ट करा आपण इरिगेशनला तसं पत्रव्यवहार करून त्यांच्या कानी घालू आणि त्याच्यानं कारवाई करून घेऊ.
हम्म. हम्म.
हा विषय तसा राहतो हा लक्षात मग आपण क- करू उद्याच्या पंचनामा आता अंधाराचं काय दिसत नाही त्याचं त्याचं मोजमाप घ्यावं लागेल यायला शंभर टक्के काय मग दुपारी म्हटलं असं दुपारी आलो नसतो का इथं मला सांगा बरं मी इथनंच गेलोय ना मी लांबून नाही गेलो इथनंच गेलोय कोलेवाडीला जायला दुसरा रस्ता आहे का कुठला मग आलो नसतं का इकडं एवढा अंधाराचं फार मी बरंच जुन्नरून आलोय ना
करा शंभर टक्के हा शब्द म्हणून आता तुम्हाला आमचा विषय माहित
हो खूप लोक होती इथं.
अहो संदीप भाऊ तुम्हाला खोटं वाटेल मी दिवसभर आज कोलेवाडीत आहे आलं लक्षात आणि सगळ्यांना माहिती आहे आमचे कोतवाल वारलेले आहेत परवाच्या दिवशी तुला कळले का हा मग आता ऑफिसची चावी आणि बाकी दप्तर घेण्यासाठी त्यांच्याकडे गेलो होतो आज दिवसभर इथंच आहे मी तुम्हाला चार वाजता फोन केला दुपारी बरोबर ना तुम्हाला विचारून जाऊ का म्हणून हा मग करू आपण उद्याच्याला पंचनामा येऊन त्याचा आणि आपण तसं इरिगेशनला कळू काय अडचण नाही
हम्म. हा असं म्हटलं मी
कोणाचा पंचनामा करणार आहेत पण?
या स्पॉटचा
पण कोणाच्या नावाने?
जागा मालका कोणाचा असेल तेव्हा
ती जागा इरिगेशनच्या हात देते मग
जागा मालक कोण आहे?
आता मेमनाचं कोणी नाव घेतलं
त्यांचं नाव घेऊ दे म्हणायला पण नाव आता त्यांचं घेतलं तर काय त्यांचा विषय
मग करू आपण अज्ञात व्यक्तीच्या नावाने गाडी नंबर दिले त्यांच्या गाड्यांचं नाव टाकू आपण तुम्हाला अपेक्षित काय ते सांगा
अज्ञात व्यक्ती बाई कोण?
उत्खनन करणारे
हम्म.
तुम्हाला माहित नाही कोण आहे?
कोण आहे?
गावकरी गावकरीच म्हणतोय ना मी.
हा? गावकरी सांगतील ना मग त्याकडून हो उद्या नंदकिशोरला भाऊंना बोलून घेतो पंचनामा करताना. आणि त्यांच्या जाबजाबाला सगळ्या घ्यायला लागतील ना पंचनाम्यावर. त्यांचा जबाब घेऊ पोलीस पाटलांचा जबाब घेऊ.
तुमच्या पाठीमाग आहेत ना ते ठीक आहे तिथे अज्ञात व्यक्ती आहे बघा इथे
कुठं?
कशावर मी आहे?
मग आता तुम्ही चालते ना सगळा व्हिडिओ याच्यामध्ये
संदीप भाऊ काही पण सांगू नका तुम्ही अज्ञात व्यक्ती कसल्यावर माझ्यावर
बरं
हे तर काढते यांची तर
देवराम
ऐका ना.
गाड्या आहेत साहेब
मेमाने देवराम मेमाने त्याचा मालक आहे त्याच्याशी करतो मी हा
ऐका ऐका. तुमचा विषय नाहीये. ऐका ना. गाड्या ज्यांच्या होत्या ना गाड्यांचे नाव आपण टाकू.
हम्म, हम्म.
गाड्यांच्या नंबरवर आपल्याला लक्षात येईल. त्यांनी जरी म- नाकारलं आता ज्यांच्या गाड्या असतील त्यांच्यावर कारवाई होईल.
गाडी नंबरच नव्हता
गाडीला नंबरच नाही आणि कसं काय तुम्ही करणार
गाडीचे नंबर कुठून टाकलेले डायरेक्ट ते जेसीबी ला
जेसीबी नंबर नाही
जेसीबी ला बी नंबर नाही आता ते व्यक्ती समोर आहे तुमच्या अज्ञात व्यक्ती आणि तुम्ही म्हणता अज्ञात व्यक्तीच्या नावाने करणार
नंबर नाही
मग काय अपेक्षित आहे तुम्हाला संदीप भाऊ?
मग नाव आहे ना इथं इथं अज्ञात व्यक्ती आहे का इथं समोर आहे?
आपण
कशावर मी आहे देवराम मेमाने मालक आहे त्याचा.
नाही कशावरून आहे काय आहे पण मी सांगितलं नाही
नाही नाही देवराम मेमाने पण मालक नाहीये त्याचा.
हा मग त्याचं ते घेतलं
हे ऐका ना स- धरणात संपादित क्षेत्र आहे.
मग आता हे लोक सांगतील नाही बाबा हे कोण आहे अज्ञात व्यक्ती आहे का
तुम्ही सांगा कोण आहे त्याचा मालक?
कोणाचा
कोणाचा त्या जागेचा?
अरे हे माती कोणी काढली ते नाव नाही माहित का
जागेचा मालक कोण नाही त्या जागेचा कोणी ई रिक्षाचे हात त्याचे
मग?
माती कोणी काढली
अरे माती कोणी काढली हे सांगा ना
माणसं कोणी काढली?
माती कोणी काढली रे कोणी काढली
आता एकमेकांकडे बघू नका. सांगा ना हो.
जाऊ का मग आम्ही घरी तुम्ही कायला बोलावता आम्हाला मग
उद्या. उद्याच्याला या सकाळी. आता जे आहेत ना उद्या सगळे या.
नाही नाही ते बोलून
आपण रितसर त्याचा पंचनामा करून घेऊ.
नाही नाही ऐका ऐका पहिली गोष्ट अशी आहे बघा पहिली गोष्ट तुम्ही आम्हाला काय सांगितलं का इथं माती उपसा करतात कोणाचं आहे तर महेंद्र सदाकाळ बरोबर महेंद्र सदाकाळ आले सगळ्या गाड्या बिड्या काढून दिले सगळं इथं काय इथं झाला सगळा तमाशा बरोबर ऐका हा.
ते बोलवलं तुम्ही त्यांना बोलवून द्या तोंडावर पडल्यासारखं होतं बाकी हो. संदीप भाऊ तुम्ही विनाकारण माझं नाव नका घेऊ संदीप भाऊ तुम्ही विनाकारण माझं नाव घेऊ नका याच्यामध्ये बरं का ते देवराम
विनाकारण बिनाकारण नाही तुम्ही ते बरं
नाही
मेमानेंचा आणि त्याचा विषय येतो
ऐका ना तुम्ही नका ना बोलू जरा
नाही पण ऐका ना तुमच्या जर
तुम्ही माझं नाव घेऊ नका
शांत राहा जरा
गाड्या नव्हत्या
तू
तुम्ही तुम्ही
तुमच्या गाड्या नव्हत्या तुम्ही आले
तुम्ही माझं नाव घेऊ नका
त्यांचं ऐका मी त्यांच्याशी बोलतोय
कशाला मग तुमच्या गाड्या नव्हत्या तुम्ही आले कशाला मग नाही
बोलतो मी तुझ्याशी नंतर बोलतो
नाही पण तुम्ही
नाही तुमच्या गाड्या नव्हत्या तुम्ही आले कशाला मग
तुझ्याशी नंतर बोलतो तुझ्याशी तर नंतर बोलतो तुम्ही
ऐका ना पण तुम्ही कशाला वाद घालताय महेंद्र भाऊ तुम्ही
नाही नाही बोला ना मग आता बोला ना.
बोलतो तुझ्याशी नंतर मला द्यायची संमतच नाही मी देवराम मेमानेसाठी आलेलो आहे तुम्ही माझं नाव नका घेऊ.
तुमचं म्हणणं द्या ना मग तुम्ही मग कशाला मग वाद घालताय देवराम मेमानीसाठी या नाही तर कोणासाठी या तर मग आता हे तुमचं काय म्हणणं आहे मग ते नाहीत का
तुम्ही माझं नाव नका घेऊ फक्त देवराम मेमानेचं नाव घ्या. हा मूळ मालक त्याचं नाव घ्या फक्त
नाही आता ते बोलले त्यांचं ते गाड्या आहेत कोणाच्या आहेत तेव्हा टेमकर आणि त्यांच्या दोघांच्याच गाड्या आहेत बरं ते त्यांची जेसीबी होती टेमकरची आणि यांचं जे हायवे त्यांचं
मग तसं सांगितलं पाहिजे ना तुम्ही
किती फोटो काढलेत ना तू?
हा
अधिकाऱ्यांना
व्हिडिओ आहे त्यांच्याकडे
फोटो बिटो काढलेला त्यांचं
फोटो काढले आहेत ना?
पोराकडे आहे
फोटो आहेत ना तुमच्याकडं? हा ठीक आहे करू आले. त्यांनी किती नाकारलं ना करू आपण काय अडचण नाही आले.
व्हिडिओ आहे ना त्यांच्याकडे
हा करू आले आपण पंचनामा तो विषय नाही.
गाडी नंबर नाही तिच्यावर
आणि नंबर बिंबर खोडले त्यांनी पण मी त्याचा फोटो काढून ठेवलेले माझ्याकडे
मग कोणी गेले ते तर सांगा पाटील बी होते ना इथं
हो होती का आता हेच आहेत आता
पाटील सांगा.
कोण
तुमचे रेकॉर्डिंग आहे का कॉल रेकॉर्डिंग त्यांच्या गाड्या सोडा बिडा वगैरे आहेत ना आता कशाला तुम्ही वापरता राव आता आता माझ्या अंगोळ कमी हा?
नाही नाही बरोबर आहे आहे ते आहे ते
नाही बरोबर आहे ना कॉल रेकॉर्डिंग आहेत ना
परत मला इथं स्पॉटला आम्हाला बोलून घ्यायचं बाबा असं उचकन झालोय
बरोबर आहे
आता तुम्ही आम्हाला बोलावलं आता तुम्ही फोन केला
परत ऐका ना एक मिनिट एक मिनिट ऐका एक मिनिट एक मिनिट ऐका आता मला बोलू द्या स्पॉटला बोलून घ्यायचं पोरांनी
तुम्ही रेकॉर्डिंग कोणाकडे आहे ते दाखव ना
घाबरू नका तुम्ही घाबरता कशाला तुम्ही
मला हा. साहेब म्हणणार की अं, तुमचे पोरं काय ते म्हणजे काहीतरी करता गेल्या वर्षी पण ते तसे म्हणले होते इतका मला मानसिक त्रास झाला म्हणजे ज्यांना वाटत की शाखेला वाटतं मी करतो सगळे एक एक मिनिट ऐकून घ्या ऐकून मला ऐकून
एक लक्षात घ्या ऐका ना ऐका ना. मला एक
त्यांचं म्हणणं
तुम्ही.
नका बोलू. माझं माझं म्हणा तुम्ही तुम्ही बोलले आता यांचं मग बाकीचं काय म्हणणं असतं की तू येतो मध्ये हा तू पोरांना हँडल करतो.
हा बोल
मी काय नेता बिता आहे का साहेब? पोरांनी मला कॉल केलं मी येणारच नाही. यां- यांचं काय म्हणणं होतं साहेब? तुमचं काय म्हणणं सांगा तुम्ही मला कॉल काय बोलले की तुमची पोरांची काय अपेक्षा असतात हा मग तुम्ही मला टार्गेट नका करू जाऊ.
हा मी बोलतोय ना मग तेच सांगतोय पोरांना. पोलीस पाटलाचं काम काय
अरे वाद नाही कर
काय काय माहिती
दादा तू माहित लक्षात घे
अहो त्या लोकांनी त्यांना
हा बोला ना बोला ना
तालुक्याला सांगितलं हा मग तो विषय तो आता आपापल्या समाधान
बोललो होतं जाऊ द्या. जाऊ द्या
ठीक आहे मग ठीक आहे हा ठीक आहे.
आहे तुझा विषय आपण घेऊ नंतर ठीक आहे तुझ्या कामाचे कर्तव्य जबाब जबाबदारी मी सांगतो तुला व्यवस्थित सगळं ठीक आहे तुम्ही पोलीस पाटील आणि कोतवाल हे ग्राम ग्राउंड लेवलला किंवा गावामध्ये तलाट्याच्या अंडर काम करणारी माणसं आहेत एक लक्षात घ्या नाही आलो नाही आलो.
ओके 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 हा हम्म. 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 मग साहेब तुम्ही आता का फोन केलं कधी गेल्या वर्षी आले गेल्या वर्षी आले का तुम्ही? आलेच नाही गेल्या वर्षी तुम्ही. स्क्वॉड तयार करतो त्यामुळे ही वेळ आलेली आता.
कुठले?
ही वेळ आता आलेली गेल्या वर्षी पण गाडी झाली तर तुम्ही आले नव्हते साहेब.
गाड्या चालू होते नव्हते आलो.
नव्हते तुम्ही आले होतो आलते कोणी आलते कोणी आले नव्हते
कारवाई नाही केली तालुक्यात ऐका तालुक्यात पहिली कारवाई आम्ही केलेली आहे समजून घे एक लक्षात घ्या
नव्हते आले गेल्या वर्षी तुम्ही
त्याच्या आधी कधीच विजिट दिलेली नाही साहेबांनी त्याच्या आधी
ऐका ऐका हा
वस मला टार्गेट करता तुम्ही सगळे.
गेल्या वर्षी पण असाच विषय झालेला आमच्या इथे पण साहेब कोणीच आले नाही तेव्हा पण कोणीच दखल घेतलेली नाही या गोष्टीची
आणि हे
ठीक आहे नसेल वेळ त्यांना
आ-
वारंवार गोष्टी घडत
आता काही
नाही नाही एक लक्षात
रा- राहते
वारंवार या गोष्टी घडतात या आमच्या इथे.
घ्या. नाही नाही त- तो विषय नसतो दादांनो तुम्हाला असं काही वाटलं नाही इथं उत्खनन होतंय तुम्ही दिवसभरामध्ये फोन करा ना तुम्ही रात्री अपरात्री
साहेब ऐका ना मी काय बोलतो.
तुम्हाला ऐका ऐका साहेब ऐका ऐका दोन मिनिटं ऐका तुम्हाला फोन कधी केलाय उजेडापळी फोन केलाय आणि तुम्ही आता आलेत.
बारा साडेबाराला झोपल्यानंतर फोन करणार मला सांगा
तुम्हाला वाटतं का काय तुम्हाला वीस मिनिटात आले म्हणले तुम्ही.
अरे दादा
आता तुम्ही आलेत किती वाजता बघा एकदा.
आम्ही एक एक तास वाट पाहिली
पूर्ण अंधार पडून नाही तर आतापर्यंत पंचनामा बिंचनामा झाला असता आता मग यात्रा मग काय तुम्ही या गावचे तलाठी आहेत जुन्नर यात्रा तुम्ही गावचं बघा ना पहिलं.
अरे दादा वीस मिनिटाचा मला सांग ऐक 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 तुला हे माहितीये का? जुन्नरमध्ये यात्रा आहे तुला माहितीये का जुन्नरमध्ये यात्रा आहे ना? कुठं अरे दादा हो तुम्हाला असं काय वाटलं ना डायरेक्ट सगळ्यांकडे नंबर आहे मला फोन करत चला ना.
हा बोला अहो, केलं की केलं तुम्हाला उजेडपणे फोन केलाय तुम्ही आले पाहिजे होते.
फोन केला
हम्म.
अरे पण तुमचं असं चाललंय ना गावामधलं तर तुम्ही
काय हा तुम्ही काय म्हणले गाडीत आहेत एक तास गाडीत बसून होते गाडी येईनच इथं.
बरं साहेब ऐका ना मी काय बोलतोय
हा
साहेब तुमचं अगदी बरोबर आहे तुम्ही पेसा क्षेत्रामध्ये काम करता
आम्ही जेव्हा इथं आलो
हम्म.
तुम्हाला अनिवार्य आहे की पेसा क्षेत्रामध्ये राहणं हे तुम्हाला अनिवार्य आहे.
बरोबर. हा.
हो मग तुम्ही एवढ्या लांब जुन्नरमध्ये तुम्ही म्हणता गेलो होतो तर कशासाठी गेलो होतो हे कारण पाहिजे तुमचं.
हा. मी तहसील कचेरीमध्ये गेलो होतो.
मग तुम्हाला आम्ही जो फोन केला होता ना साहेब तर एक तास एक तास अगोदर तुम्हाला फोन केला होता.
अहो मी ते सांगतोय जुन्नर मधनं फोनाफोनी चालू होत आहे तर बाकीच्या गोष्टी नका बोलू तुम्हाला मी काय
अरे ते विनाकारण फाटे नका पुढं
बरं ऐका ना मी काय बोलतो
सांगितलंय ऐका तुमचा विषय काय आहे?
हम्म, ठीक आहे
पंचनामा करायचा आहे ना उद्याच्याला पंचनामा होईल आपण त्यांच्यावर रितसर कारवाई करू. गाड्याचे नंबर आहेत ना तुमच्याकडे
आहे सगळं
नंबर आहे का त्याच्यावर
त्यानुसार आपण फोटो वगैरे करून
बरं साहेब ऐका ना
नंबर नाही नाव सांगा ना तुम्ही
अरे ऐका ना
एक मिनिट ऐका ना
बरं ऐका हे काय बोलतोय
नंबर जरी नसले ना
ऐका
ऐका तुम्ही.
ऐका मी काय बोलतोय एक पाच मिनिट ऐकून घे
गाडी मालक जे असतील ना त्यांच्या नावाने करू पंचनामा ठीक आहे
ए तू बोल रे
ऐका ना मी काय बोलतोय आम्ही जेव्हा इथे आलो स्टार्टिंगला तेव्हा डंपर वगैरे भरायचं काम चालू होतं जेसीबीने तेव्हा जिथे ते दोन पोरं होते त्यांची त्यांना आम्ही विचारलं की गाड्या कोणाच्या आहेत?
हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म.
त्यांनी डायरेक्ट मंदिर सदाकाळ त्यांचं नाव सांगितलं आता यावरून तर होते ना की ठाम की त्यांच्याच गाड्या ती फोन पण लावून दिला होता ती recording पण आहे.
हम्म. मग ठीक आहे ना उद्या तुझा जबाब घेऊ आपण तू जबाब सांगू ऐक ना, मी काय म्हणतोय उद्या जबाब पंचनामा घेऊ ना त्यावेळी या सगळ्या गोष्टी सांगा तुम्ही आता बोला झालं
ते रेकॉर्डिंग असेल तर दाखव ना कोणा काही दाखव.
हाय रेकॉर्डिंग आहे ना की त्यांची त्यांचीच गाड्या.
तू मग शिकायचं रेकॉर्डिंग धमकीचं होतं ते दाखव ना.
अरे.
अं, आवाज.
वाढा ना जरा.
हम्म.
हे दाखव कॅमेरा.
त्यांचाच आवाज आहे हा.
कोणाचा
महेंद्र शेठ सदाकाळ हे बघा नाव वगैरे विचारत होते आम्हाला जीवितहानी नाही हो पुढे प- कार्य त्यामुळे आम्ही
थांबा अहो ए दादा
हम्म.
हे बोलत होतो नाव वगैरे नव्हतं सांगत.
आई जरा.
उद्या उद्या आपण ऐका ना रेकॉर्डिंग राहू द्या तुमच्याजवळ आपण उद्या सविस्तर आहे ना पंचनामा करू त्या जागेचा जबाब आता ते नाव सांगतायत ना संदीप भाऊ ते नाव देतायत ना लोक जबाब घेऊ ना आपण महेंद्र शेठ सदाकाळचं नाव घेतलंय ना त्या रेकॉर्डिंग मध्ये चालू आहे ना त्यांचाच कॉल आहे ना
आपण कोणाच्या नावाने करणार कोण पण कोण पण सांगा ना, तुमच्या तोंडात नाव येईल. अहो येत नाही ते तो जो शेजारी आहे ना त्याला डायरेक्ट धमकी देतात ती काय येऊ हा, दाखवा ना तुम्ही ते
हा कोणाला नंदू शेठला ना
मला धमकीचा फरक मला काही फरक नाही पडत असं लय मला धमकी दररोज येतात दररोज त्याचा मला नाही फरक
हा, त्यांना रोज येतात तो काय
तुम्ही जर ते
पडत ते
विषय नाही
व्हिडिओ पाहिले ना तर खूप ते म्हणजे काय आहे बघा हे सगळं चालतंय हे सगळं कायदेशीर बेकायदेशीर चालत असते पण
सवय झाली मला त्या गोष्टीची.
हम्म हम्म
जी प्रोसेस आहे ना ती एकदम बेकार चालू आहे सर एवढंच मी म्हणणं आहे.
नाही मला काय म्हणायचंय संदीप भाऊ नाही झाला विषय सगळीकडे तसा विषय आहे तो काय आपल्या इथं एवढ्याच भागातला विषय नाहीये अख्ख्या तालुक्यात ब- तसा विषय आहे.
माती तस्करी होती असं नाही पण चुकीच्याच पद्धतीने चाललंय सगळं नाही नाही चोऱ्या होणारच चोऱ्या काय बंद नाही करत पण चोऱ्या काय दरोडे नाही पडले पाहिजे
मग ते काय थांबतीत का? मग तो विषय आहेच ना चालते करू आले आपण आता लय उशीर झालाय जाऊ द्या आम्हाला ठीक आहे उद्या येऊन रजिस्टर पंचनामा करू आपण नंतर हा.
ठीक आहे धन्यवाद सर
याच्यावरती नाही सर याच्यावरती कारवाई कोणी कोणावरती होणार?
तुम्ही ज्यांची ज्यांची नावं द्याल ना तर सगळ्यांवर होणार ठीक आहे हा जेवढे उद्या आली होती ना आता तेवढे सगळ्यांची नावं द्यायची आपण सगळ्यांवर कारवाई करू ठीक आहे
जेवढे जेवढे आले तेवढ्यांचे नाव घेऊन टाकू आपण.
उद्या जबाब घेणार का यांचा
जबाब आणि पंचनामा दोन्ही गोष्टी करू आपण
उद्या तुम्हाला परत यायला लागली इथं.
हो येऊ काय अडचण नाही मी रोजच आहे इथे
ठीक आहे धन्यवाद चला.
हो.